नमस्कार, मी राम धनगर. तुम्ही पाहतात Vatsgulma Live आणि लोकसभा निवडणुकीच्या या वातावरणातील Vatsgulma Liveच्या या दुसऱ्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. गत आठवड्यात आपण लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात एक मागोवा घेतला होता, जे काही उमेदवारांनी नामांकन अर्ज सादर केले होते त्या संदर्भात. भावना गवळी 5 टर्म खासदार असलेल्या या लोकसभा मतदारसंघाच्या यांचं तिकीट अचानक कापल्या गेलं आणि दोघात तिसरा सरांनी म्हटल्याप्रमाणे एक हिंगोली जिल्ह्यातील किंबहुना नांदेड जिल्ह्यातील उमेदवार, यवतमाळचं माहेर असलेला तो राजश्रीताई पाटीलच्या रूपानं तिकीट भेटलं आणि सध्या त्या निवडणूक रिंगणात उभ्या आहेत. यावर आपण चर्चा केली होती. पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत आकाशवाणीचे senior journalist Sunil Kamble sir आणि गत आठवड्यापासून ज्या काही घडामोडी जिल्ह्यात घडल्या त्यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यांचा मागोवा देखील घेणार आहोत. तर 4 एप्रिल ही नामांकन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख होती आणि काय काय घडलं तेव्हापासून सविस्तर आपण या गोष्टीवर विचार, काय काय घडलं 4 एप्रिलपासून आज अद्याप पाहतो, कुठकुठे सभा झाल्या, काय काय स्टेटमेंट गेली, या सगळ्या बाबीवर आपण चर्चा करणार आहोत. कांबळे साहेब, 4 एप्रिलपर्यंत सगळ्यांना आशा होती की 5 टर्म खासदार असलेल्या भावनाताई नेमकी काय भूमिका घेतात यवतमाळला जाऊन, एक शक्ती प्रदर्शन करतील अशी एक अपेक्षा होती. असंही बोललं जात होतं की 300 ते 400 वाहनांचा ताफा घेऊन त्या यवतमाळला जातील, नंतर मुख्यमंत्री शिंदे यांना कन्व्हिन्स करतील. अगदी 11 ते 12 वाजेपर्यंत ही अपेक्षा होती.
आणि काही लोकांना तर अशी अपेक्षा होती, जर तिकीटच नाही मिळालं तर भावना गवळी अपक्षसुद्धा अर्ज दाखल करतील. परंतु सगळे अंदाज लोकांची फोल ठरले आणि राजश्री पाटील यांना मुख्यमंत्र्यांनी उमेदवारी जाहीर केली. त्याबरोबर एवढेच नाही तर स्वतः मुख्यमंत्री उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अधिकारी कार्यालयात गेले. ही फार मोठी गोष्ट आहे, कारण एक मुख्यमंत्री जर एका उमेदवाराचा अर्ज दाखल करण्यासाठी जातोय, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ह्या जागेचं किती महत्त्व आहे वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचं, हे या एका घटनेहून कळतं.
ते यवतमाळला गेले होते संजय राठोड आणि ते त्यांच्या सभेत. तेव्हा असं वाटलं होतं की कदाचित ताईंचा काय स्टँड असेल, तो तेव्हाही क्लिअर झाला नाही आणि आज देखील तो कळला नाहीये. सोबतच आज जे आपले उद्योगमंत्री आहेत उदय सामंत, त्यानंतर माजी मंत्री अर्जुन खोतकर हे देखील मागील आठवडाभरापासून वाशीम शहरामध्ये किंबहुना या मतदारसंघात तळ ठोकून आहेत. भावना गवळी यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना देखील अद्याप यश आलं नाही. लागलीच आज उदय सामंत आले होते. सकाळी सकाळी त्यांचं हेलिकॉप्टर इथे उतरलं, काफिला घेऊन ते जे काही रस्ते आहेत आपले वाशिमचे ओबडधोबड त्या रस्त्यांनी रिसोड त्यांनी गाठलं. असंही म्हटलं जातं की त्यांनी तासभर चर्चा केली आणि त्या चर्चेतून काय निष्पन्न झालं बघूया आपण. या एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, त्या व्हिडिओत काय म्हणालेत मंत्री उदय सामंत.
आदरणीय भावनाताई ह्या आमच्या पूर्वीपासूनच नेते आहेत. लोकसभेच्या तिकिटावरनं जरी काही झालेलं असलं तरी मुख्यमंत्री महोदय हे नागपूरमध्ये आहेत आणि त्यांच्याच आदेशानं आज मी भावनाताईंची भेट घेतली. माझी आणि त्यांची देखील अतिशय सविस्तर चर्चा ही मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं झालेली आहे. त्याच्यानंतर भावनाताई स्वतः मोबाईलवरनं मुख्यमंत्री महोदयांशी बोललेले आहेत, सकारात्मक चर्चा झालेली आहे. मी आता आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील सांगितलं की त्या स्वतः मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहेत येत्या 2 दिवसामध्ये. त्यांच्या मातोश्री देखील मुंबईला आजारी आहेत हे देखील आम्हाला कळलेलं आहे, त्याची देखील विचारपूस मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. आज रात्री किंवा 2 दिवसामध्ये भावनाताई स्वतः प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतील आणि योग्य तो सकारात्मक निर्णय होईल.
तर तुम्ही पाहिलं असेल, मंत्री उदय सामंत हे माध्यमाशी बोलताना म्हणत होते. काय निष्पन्न होते, काय अंदाज सांगतात तुम्ही?
त्यांचं म्हणणं जरी होतं की सकारात्मक चर्चा झाली, 1.5 तास ते भावना गवळीसोबत चर्चा केली त्यांनी, त्याच्यात काही मिनटं मुख्यमंत्र्याशी भावना गवळी बोलल्या. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की कुठलाही पाहुणा जर आपल्या घरी आला तर आपण त्याला आपले आपले संबंध चांगले असले तर तो पाहुण्याला आपण सोडायला दारापर्यंत जातो.
राईट.
आणि खासदार भावना गवळी आरोग्यमंत्र्यांना पोहोचवण्यासाठी दारापर्यंत आल्या नाहीत, याचा अर्थ की चर्चा निष्फळ ठरली असं मला तरी वाटतं.
एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून हे दिसत होतं. आज राजश्रीताई पाटलांची जी काही सभा झाली, कार्यकर्ता मेळावा झाला, त्यामध्ये देखील जे काही मंत्री महोदय तिथे बसले होते, अर्जुन खोतकर बाजूला बसले होते. एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं जे काही देहबोली होती त्या देहबोलीवरून हे निष्पन्न होत होतं. तरी देखील त्यांना एक सकारात्मक अजूनही होप आहे की भावना ताईंचा स्टँड काय असेल त्या 2-3 दिवसात ते क्लिअर होईल.
तर मुख्य म्हणजे या मतदारसंघामध्ये सुरुवातीला 20 लोकांनी अर्ज भरला होता. त्याच्यातली 4 तारखेलाच खरं म्हणजे ज्या दिवशी अर्ज भरला ते छाननीच्या दिवशी 5 तारखेला वंचितचे उमेदवार इंजिनियर अभिजित राठोड यांचा अर्ज त्रुटी दाखवून तो फेटाळण्यात आला आणि ते हायकोर्टातही गेले होते नागपूरला, पण हायकोर्टाने निवडणूक आयोगाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं आणि त्यांची उमेदवारी याचिका फेटाळल्या गेली.
त्यांची याचिका फेटाळली. ती जी काही त्रुटी काढली होती ना त्यावर थोडंसं आपण बोलूयात. मी एका उमेदवाराशी देखील या संदर्भात बोललो, कारण की ज्यावेळेस ते अर्ज भरतात तर तिथे खूप कमी वेळ असतो आणि शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज सादर करण्याला जाणे ही देखील चूक आहे, कारण की बराचसा अवधी असतो आणि शक्ती प्रदर्शन करण्याच्या उद्देशाने लोक शेवटचा दिवस पाहतात उमेदवार, हे चुकीचं आहे. त्या उमेदवारांनी मला सांगितलं आणि एवढीही किचकट प्रक्रिया असते, ते फॉर्मचा नमुना पाहायला मिळाला नाही आम्हाला. मात्र अभिजित राठोड इंजिनियर जे काही त्यांचा नामनिर्देशन पत्र जे काही नाकारलं आहे, कारण काय होतं की रकाने रिकामे सोडल्यामुळं की असतात ना होय नाही होय नाही टिक, ही एक मायनर चूक त्यांची असल्यामुळं ती चूक निवडणूक आयोगानं काढली. कालांतराने त्यांनी हायकोर्टात देखील धाव घेतली, मात्र त्यांच्या लढ्याला यश आलं नाही. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे वंचित बहुजन आघाडीचे वोटिंग. किती वोटिंग आहे सगळं या याच्यामध्ये?
राम, खरं म्हणजे मागच्या वेळेस वंचितचे उमेदवार होते प्रवीण पवार म्हणून, तर हां ते हां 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 पण ते आता भाजपामध्ये गेलेले आहेत.
प्राध्यापक प्रवीण पवार, अब की बार बॅनर लागले होते यावेळेस.
पण मागच्या वेळेस त्यांनी जवळपास 95,000 मतदान घेतलं होतं. आणि तुला सांगायला हे की त्यांनी कुठेही प्रचार न करता एवढे मतदान त्यांनी घेतलं होतं.
राईट.
तर आता हे 95,000 मतदार जो आहे वंचितचा, आपण असं धरू, तर हा मतदार मतदान कोणाला करेल हा मोठा
त्यांची अजून त्यांनी ही भूमिका स्पष्ट नाही केली. काल ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अकोला पश्चिमचा जो काही आपल्या दोन रिसोड आणि मालेगावमध्ये जो भाग येतो तेथे आले होते ते. वंचितची भूमिका काही 2-3 दिवसामध्ये कदाचित स्पष्ट होऊ शकते. तुमचा काय अंदाज सांगतो, वंचित कुणाला, महायुतीला सपोर्ट करेल किंवा महाविकास आघाडीला करेल?
नाही. वंचितचा म्हणजे बाळासाहेबांचे मागचे काही स्टेटमेंट आणि त्यांचं महाविकास आघाडीशी जी बिनसलं आणि त्यांचं महायुतीशीच म्हणजे त्यांचे वैचारिक नाळ जुळत नाही त्यांची महायुतीशी, त्यामुळे ते मला वाटते न्यूट्रल राहण्यास पसंत करतील. आणि ते आता वंचितच्या आपण असं म्हणू की मतदारावर सोडतील की तुम्हाला कोणाला मतदान करायचं, असं मला वाटतं.
तुम तुम्हाला देखलो.
हां, कारण
पण एक आतली माहिती सांगतो तुम्हाला. एक मला अशी माहिती कळली आहे की आपण महाविकास आघाडी, महायुती या दोन जे काही आघाडीचे पक्ष आहेत यामध्ये लढत होताना आपण बघतोय. मात्र 6 महिन्यापासून मी सांगितलं मागच्या पॉडकास्टमध्ये, प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड, SGP, Sajpa, Samnak Janata party, काल परवा परवा या पार्टीचा प्रथम वर्धापन दिन त्यांनी साजरा केला. अवघ्या वर्षभरात ही पार्टी महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पोहोचली आहे आणि यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर राठोडांनी त्यांच्या सहकार्यासमवेत जिल्हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. गाव न गाव त्यांनी पिंजून काढलेला आहे. मला अशी बातमी सांगायची आहे, UBA कदाचित प्राध्यापक डॉक्टर राठोड यांना सपोर्ट करेल. तुम्हाला काय वाटतं?
करेल हा प्रश्न अर्थकच चिन्ह आहे. समनक जनता पार्टीचे जे मी पाहिले त्यांच्या
नाही, त्याचं कारण असं आहे, या समनक जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत doctor Ramakrishna Kalapad, he was associated with the UBA earlier, बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर
त्यांनी विधानसभा देखील लढली होती मालेगाव आणि रिसोडमधून, आणि बाळासाहेबांचे त्यांचे अजूनही कॉन्टॅक्ट चांगले आहेत.
आहे, चांगले आहेत आणि वैचारिक म्हणजे
चळवळीतलं एक नेतृत्व आहे.
हां, आणि समनक जनता पार्टीचे जे हे आहे, आपण ज्यांना त्यांचं म्हणणं जे आहे की शैक्षणिक धोरण जे केंद्र शासन शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली गरीब लोकांचं शिक्षण बंद करण्याच्या मार्गावर आहे, संविधानाला धोका आहे, ह्या सगळ्या हां मराठी ह्या सगळ्या गोष्टीशी मला असं म्हणायचं की वंचित बहुजन आघाडीची वैचारिक नाव जुळते म्हणून असं मला जर वाटतं.
मराठी शाळा. देतीलही कदाचित, कारण की बंजारा बहुल हा मतदारसंघ आहे आणि बसपाचे राठोड सर, हरिभाऊ राठोड सर वगळता लिडिंग असा कुठलाही बंजारा उमेदवार या मतदारसंघामध्ये नाहीये.
मतदारसंघातून नाही आहे.
संजय राठोड जरी असले महायुतीकडनं एक सपोर्टिव्ह म्हणून, तरी देखील एक खासदारकीसाठी एक चेहरा असावा लागतो. त्यासाठी मला तरी वाटतं आजवरच्या या एकंदरीत निष्कर्षावरून की UBA Vanchit Bahujan Aghadi Samnak Janata पार्टीला बिनशर्त पाठिंबा जाहीर करेल. आता हे करेल नाही करेल 2-3 दिवसात कळेल आपल्याला.
हा तर आणि त्याच्यात एक अजून एक मला थोडंसं एक वेगळं पण सांगायचं आहे राम, की आता जे मुख्य लढत हे चार लोकातच होईल, म्हणजे महायुती,
चौरंगी लढत.
चौरंगी, महाविकास आणि BSP आणि समनक जनता पार्टी.
बघा, तर महाविकास आघाडीकडनं देशमुख माजी मंत्री हे रिंगणात आहेत.
तर महायुतीकडून शिवसेना पक्षाच्या राजश्री हेमंत पाटील आहेत
समनक जनता पार्टीचे प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड राज्यशास्त्राचे गाढे अभ्यासक आहेत ते, आणि संविधान वाचवण्यासाठी समान वाटा देण्यासाठी वंचितांना हे मुख्य मॅनिफेस्टो घेऊन ते रिंगणात उभे आहेत.
आणि बहुजन समाज पक्षाच्या वतीने हरिभाऊ राठोड उभे आहेत. आणि ते म्हणजे एक ओबीसीचं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे संपूर्ण राज्यामध्ये आणि ते नेहमी ओबीसीच्या प्रश्नावर लढा देत असतात, अर्ज विनंती चालू असते, कोर्ट केस त्यांच्या चालू असतात. म्हणजे ओबीसीसाठी ते नेहमीच लढायला तयार असणारं एक नेतृत्व आहे. आणि यापूर्वी त्यांनी काँग्रेसकडूनही या मतदारसंघामध्ये निवडणूक लढली होती आणि भावना गवळीच्या कडूनच ते पराभूत झाले होते.
Right, yes. नामांकन अर्ज मागे घेण्याची 8 एप्रिल ही तारीख होती आणि तर 8 तारखेलाच निवडणूक आयोगाने या नवीन पक्षांना निवडणूक चिन्ह बहाल केले. त्यामध्ये समनक जनता पार्टी असेल आणि बाकीचे जे दोन पक्ष आहेत महायुती आणि महाविकास आघाडी यांचे आपले मशाल आणि धनुष्यबाण,
धनुष्यबाण आणि समनक जनता पार्टीचे जहाज आहे आणि बहुजन समाज पक्षाचं हत्ती आहे.
जहाज, हत्ती.
BSPचं हत्ती हे चिन्ह राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे त्यांचं कायमचं आहे आणि सोशल इंजिनिअरिंगच्या साठी बहुजन समाजवादी पक्ष BSP हे नेहमीच पुढाकार घेणारा पक्ष आहे. आणि म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे कधी काळी सोशल इंजिनिअरिंगमध्ये सर्वच जाती धर्माला बहुजन BSPने तिकीट दिले होते उत्तर प्रदेशमध्ये वगैरे. आणि त्या काळची एक घोषणा मला अजूनही आठवते, हाती नाही गणेश है ही बहुजन समाज पक्षाची तेव्हाची टॅगलाईन होती.
बघा, काल ज्यावेळेस हे जे उमेदवार होते ना, प्रचाराचा नारळ काल आपलं जे काही हब आहे, सत्ता केंद्र म्हणता येईल याला, एक पोहरादेवी आपलं भटक्यांची काशी, बंजारा समाजाच्या जे तीर्थक्षेत्र पोहरादेवी अलीकडच्या काही दिवसामध्ये राजकारणासाठी प्रसिद्ध झालेलं, कोणी राजकारणी असो म्हणतो, कुठल्याही पक्षाचा असो, तिथे त्यांना यावंच लागतं. मग मुख्यमंत्री असतील, उद्धव ठाकरे असतील, फडणवीस असतील, हे सगळे इथे येऊन गेलेत, अनेक वेळा येऊन गेलेत आणि काल देखील तसंच झालं.
आणि मला असं म्हणायचं की म्हणजे आज राजकारणी लोकांना कळून चुकले की आपला सत्तेचा मार्ग हा पोहरादेवीपासून सुरू झाला तर तो सरळ सत्तेकडे जातो.
अर्थात बंजारा बहुल हा मतदारसंघ असल्यामुळे या सगळ्या वोटर्सना आकर्षित करण्यासाठी सगळे हे राजकीय पक्ष तिथे जातात, दर्शन घेतात. तिथे अनेक मठ आहेत, महंत आहेत. त्यामुळं काल एक घटना अशी घडली होती, महाविकास आघाडीचे संजय देशमुख, त्यानंतर महायुतीच्या राजश्री पाटील आणि सोबतच समनक जनता पार्टीचे हे तिन्ही पक्षाचे उमेदवार, म्हणजे असे थोड्या बहुत फरकाने ते झाले. मात्र जो काही चौक आहे मंदिराकडे जाताना तिथे या तिन्ही पक्षाचे उमेदवार एकत्र आले. त्यावेळेस 50 खोकीच्या घोषणा लागल्या. कारण की बघूयात आपण या व्हिडिओमध्ये कसं काय ते वातावरण होतं पोहरादेवीचं या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की दोन्ही शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना एकमेकासमोर हे कार्यकर्ते ज्यावेळेस समोरासमोर आले तर 50 खोक्याच्या घोषणा लागल्या, ते देखील काहीतरी घोषणा देत होते. तर
दोन्ही बाजूंना घोषणा युद्ध सुरू झालं होतं म्हटलं तरी चालेल.
समनक जनता पार्टी त्यांची मजा घेत होती <laughs> दोघांची तिथे.
जोपर्यंत खासदार भावना गवळी यांचा स्टँड काय आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा स्टँड काय आहे, ह्या दोघांच्या स्टँड कळाल्याशिवाय वाशीम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील चित्र स्पष्ट होत नाही.
स्पष्ट होत नाही. आज असं वाटलं होतं की राजश्री पाटील यांच्या प्रचाराला भावनाताई येतील. मंत्री उदय सामंतांनी तसे प्रयत्न केले, प्रयत्नांना यश आलं नाही आलं, एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून आपल्याला कळलं असेल. मात्र आज जे काही भाषण केलं पाटील ताईंनी, त्या भाषणात त्यांनी एक वाक्य मला आठवतं ते असं म्हणाल्यात, ज्यावेळेस विरोधक त्यांच्यावर टीका करतात की पार्सल, नांदेडचं पार्सल, काहीतरी हिंगोलीचं पार्सल असं ते टीका करतात, या टीकेला उत्तर देताना राजश्री पाटील असे म्हणाले की स्त्रीचं जीवन हे नदीच्या प्रवाहाप्रमाणे असतं, जे दोन्ही काठांना सुजलाम आणि सुफलाम करतं. माझ्या आजवरच्या 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी सासरच्या जबाबदाऱ्या पार पाडून तिथे तेथील लोकांना रोजगार दिले. आता माझ्या एकंदरीत पुढच्या आयुष्यामध्ये मी माझं जे काही माहेर आहे, माझं जे काही घर आहे, मी वाशिम आणि यवतमाळ त्यांना प्रॉस्पर करण्याचं मी काम करणार आहे, असं त्या विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना म्हणाल्या.
नक्कीच मला वाटतं आपल्याही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्यांच्या पतसंस्थाच्या त्यांच्या शाखा आहेत.
कारंजामध्ये
मला वाटते आपल्या जिल्ह्यात
त्यांनी मान्य देखील केलं की वाशिममध्ये असं जागेचा काहीतरी प्रॉब्लेम आला होता म्हणून झाले नाही.
मला वाटते 13 शाखा आहेत आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांच्या. आणि तसंच काम खासदार भावना गवळींचं आहे. मला एक मुद्दा मांडायचा आहे राम, की खासदार भावना गवळींकडे सुद्धा एक मतदार आहे, तो पक्षविरहित मतदार आहे. म्हणजे जनशिक्षणच्या अंतर्गत त्यांनी जे शेकडो बचत गट दोन्ही जिल्ह्यामध्ये उभे केले,
बघितलं ना, मागे काही सभा झाली होती मुख्यमंत्र्यांची, रमाई सावित्रीच्या लेकीचा मेळावा.
तर एक ती मला वाटते 20-30 हजार महिला आल्या होत्या.
मोर दॅन that, अजूनही शिवसेनेचे पदाधिकारी व्हॉट्सअप ग्रुपवर तो व्हिडिओ प्रसारण करतात की बघा हे किती भावना त्यांच्या मागे किती जनाधार आहे, म्हणजे त्यातून त्यांची नाराजी स्पष्ट होते.
प्रसाद. आणि मला म्हणायचं तो मतदार पक्षविरहित आहे, त्यांना फक्त खासदार भावना गवळींनी त्यांना मदत केली म्हणून त्या खासदार भावना गवळीच्या पाठीशी उभ्या आहेत.
भावना ताईंच्या संदर्भात म्हणायचं झालं तर 1999 तो काळ ज्यावेळेस कुठलेही प्रसार माध्यमाचे साधने नव्हते, मोबाईल वगैरे नव्हते, म्हणजे एक नाळ जोडलेली लोकांची भावना जोडलेली आहे भावना ताईंची, तशातला तो एक पारंपरिक मतदार आहे. तर तो मतदार आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी राजश्रीताईंना कितपत यश येतं हे आपल्याला आता 4 जूनला कळणारच आहे. मात्र तुर्तास तरी भावना गवळी यांचा स्टँड क्लिअर होईपर्यंत
आणि वंचित बहुजन आघाडीचा स्टँड क्लिअर होईपर्यंत
येस कोणाचं पारडं जड असणार आहे हे आपण सध्या तरी सांगू शकत नाही. सध्या तरी दुहेरी किंवा तिरंगी लढत या मतदारसंघात आपल्याला दिसून येते. मी दुरंगी यासाठी म्हणत नाहीये कारण की book cannot be जज बाय it's cover, कारण की जे काही दिसत आहे ते सत्य असतं तसंही नाही. मात्र मी सांगितलं ना की समनक जनता पार्टी कदाचित झटका देऊ शकते, कारण की अलीकडे निर्माण झालेला पक्ष आहे आणि ते अगदी असे ग्राउंड लेवलवर काम करतायत. त्यांचे कार्यकर्ते 100-100 रुपये वर्गणी घेऊन पेट्रोलची
हो तो वेगळेपण आहे आजच्या निवडणुकीच्या शेकडो म्हणजे करोडो रुपये खर्च करण्याच्या ह्याच्यात एक वेगळेपण आहे. आणि एक मला अजून एक वेगळेपण सांगायचं आहे या निवडणुकीमध्ये की जसं समनक जनता पार्टीचे उमेदवार 100-100 रुपये जमा करतायत, तशाच प्रकारे राजकीय याच्यात राजश्री पाटलांची पार्टी सध्या कोरी आहे.
की त्या पहिल्यांदाच उमेदवार म्हणून इकडे वाशीम यवतमाळमध्ये खासदारकीसाठी आल्या.
खासदारकीसाठी, येस.
त्यांनी विधानसभा लढलेली आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, त्यांनी जिल्हा परिषद सदस्य पदासाठी लढलेले आहेत. दोन्ही ठिकाणांना त्यांना पराभूत व्हावं लागलं. परंतु इथे त्यांची पाटी कोरी आहे आणि त्या कोऱ्या पाटीचा फायदा त्यांना होऊ शकतो.
मे बी जे काही मी सर 2-3 दिवसापूर्वी कारंजा, मानोरा आणि वाशिम ईस्टचा जो काही भाग येतो पूर्वीचा मी कव्हर केला, त्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे किंवा जड होतं हे मी सांगणार नाही. एकंदरीत त्या व्हिडिओवरून तुम्हाला लक्षात येत असेल. मात्र जो काही इंटेलेक्च्युअल मतदार आहे, बुद्धिवादी, प्रगल्भ, त्यांना परिवर्तन हवं होतं. आता ते परिवर्तन नेमकं धनुष्यबाणाच्या स्वरूपात हवं आहे राजश्री ताई यांच्या रूपाने का मग संजय देशमुखाच्या, हे आता ते मतदार ठरवतील इथून पुढे. मात्र परिवर्तन लोकांना हवं होतं. बघूया आता 4 जूनची प्रतीक्षा लागली. 26 एप्रिलला मतदान होणार आहे. अजून काही दिवस आहेत प्रचारासाठी या सगळ्या उमेदवारांना. काय होतं ते बघूया आपण, कारण की प्रचारासाठी लिमिटेड टायमिंग दिलेला असतो आणि याच वेळात तो प्रचार करायचा असतो. किती लोकांपर्यंत हे दोन्ही उमेदवार जातात हे आपल्याला कळेलच. काय सांगाल शेवटी?
तसं म्हटलं तर वेळ तसा त्या मानाने संजय देशमुखांना मिळालेला आहे. ते जवळपास 6 महिन्यापासून फिरतायत आणि गेल्या एक महिन्यापूर्वीच उद्धव ठाकरेंनी त्यांची उमेदवारी कन्फर्म केली. त्यामुळे ते काय म्हणतात, जीव ओतून काम करतायत आणि त्यांचे कार्यकर्ते जीव ओतून काम करतायत आणि ते ग्रामीण भागात पोहोचत आहेत. आणि काही काळ आमदार असल्यामुळे त्या मतदारसंघापुरते तरी ते त्या मतदारसंघापुरते तरी त्यांची चांगली ओळख आहे. त्या मानाने राजश्री पाटील यांना मात्र वेळ कमी मिळतोय, कारण 4 तारखेला उमेदवारी जाहीर झाली आणि तेव्हापासून
अचानक ते देखील हेमंत पाटलांचं तिकीट कापावं लागल्यानंतर, कापलं नव्हतं अगोदर त्यांना तिकीट मिळालं होतं, मात्र स्थानिक महायुतीच्या नेत्याचा त्यांना विरोध होता म्हणून तो तिकीट कापलं आणि कुठेतरी एक भरपाई म्हणून भावनाताईंचं तिकीट काटावं लागलं आणि राजश्रीताईंना ती उमेदवारी द्यावी लागली मुख्यमंत्री शिंदे यांना. बरेचसे प्रयत्न केले ताईंनी तिकीट मिळवण्यासाठी, अगदी शेवटपर्यंत त्या लढल्या, मात्र शेवटी त्यांना अपयश आलं आणि मागील अनेक दिवसापासून त्या not reachable आहेत. मी देखील बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र तसं काही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही.
आणि मुळात म्हणजे राजश्री पाटील हे आता यांच्यापुढे एक मोठं आव्हान आहे की जे मतदारसंघ आहेत, 6 मतदारसंघ आहेत यवतमाळ जिल्ह्यातील 4 आणि
तर आजचं जे त्यांचं भाषण होतं जवळपास 35-40 मिनिटं त्या बोलल्यात, काय निष्पन्न होतं एकंदरीत त्यांच्या जे काही वाकचातुर्य आहे त्यांचं, कम्युनिकेशन स्किल?
राम, मला सांगायला चांगलं वाटेल की त्या कधी काळी जिजाऊ ब्रिगेडच्या सदस्य होत्या आणि मला वाटते परभणीच्या एक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडच्या एका अधिवेशनामध्ये त्यांचं एक भाषणाचं सत्र ठेवलं होतं आणि तेव्हाही त्यांचं भाषण खूप जोरदार झालं.
म्हणजे भाषणाचे बाळकडू त्यांना शालेय जीवनात
शालेय जीवनापासून मिळाले, कारण त्या वक्तृत्व स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा म्हणजे त्या एरवी त्या म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे राजश्री पाटील यांचं. त्यामुळं त्यांचं वक्तृत्व चांगलंच आहे आणि त्यांचा अभ्यासही चांगला आहे, कारण त्यांचं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यामुळे त्यांचा सर्व गोष्टीत अभ्यास चांगला आहे, वक्तृत्व चांगलं आहे. त्या वक्तृत्वाचा नक्कीच त्यांना कुठे ना कुठे फायदा होता.
जर्नालिझम देखील त्यांचं बॅकग्राऊंड आहे, दूरदर्शन आकाशवाणीमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे.
आकाशवाणीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणजे सांगायला आनंद होईल की आकाशवाणी नांदेडला मी सुद्धा तिथं काम केलेलं आहे आणि राजश्री पाटील यांनी सुद्धा काम केलेलं आहे.
राईट. तर बघूया, धनुष्यबाण सुटणार, मशाल पेटणार, जहाज आपल्या किनाऱ्यावर पोहोचणार की मग हत्ती धावणार, हे चित्र स्पष्ट होईलच 4 जूनला. मात्र अशा नवनवीन अपडेट आपल्या वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघातील तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येणारच आहोत आठवड्यामध्ये 1 ते 2 वेळा. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशाच नवनवीन बातम्या आणि माहितीसाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.